आहे धामणेचे नाव, साताऱ्यात आहे धामणेचे नाव. गावाचा करायचा गावाचा. आत येताना आहे गणपतीचे देऊळ, आत येताना आहे गणपतीचे देऊळ. गेला तर जाल ते तेच ऋण, गेला तर जाल ते तेच ऋण. गावचे सरपंच सर्वात भारी, गावचे सरपंच सर्वात भारी. विचार करता शांतपणे सारी. यश मिळून झाली यशवंत, यश मिळून झाली यशवंत. गावची लोके भाग्यवंत. गावातील शाळा छानच रे, गावातील शाळा छानच रे. शिकवा मुले पुढे पुढे, शिकवा मुले पुढे पुढे. गावाच्या कडेला कृष्णाई मोठी, गावाच्या कडेला कृष्णाई मोठी. सर्वांची आहे आईसारखी बाई, सर्वांची आहे आईसारखी बाई. क्रीडा संकुल केले गावासाठी, क्रीडा संकुल केले गावासाठी. जातात मुले खेळण्यासाठी, जातात मुले खेळण्यासाठी. आहे एकटे गाव, त्याचे धामणेर ऐसे नाव.
छान छान, खूप छान.
शाळा खूप छान आहे ना तुमची? का आवडते का शाळा?
आवडते तुम्हाला शाळा?
का आवडते बाळ? शाळा का आवडते?
या शाळेत चांगले शिकवतात.
चांगलं शिकवतात. आणखी काय?
या शाळेत भात चांगला बनतो.
या शाळेमध्ये भात, अरे वा, पोषण आहार खूप छान तुम्हाला मिळतो. मॅडम खूप छान शिकवतात तुम्हाला. आणखी काय? शाळेची इमारत छान आहे, है ना? आणखी
तुमचं गाव का आवडतं तुम्हाला? गाव,
स्वच्छ आहे.
शाळा स्वच्छ आहे.
शाळा स्वच्छ आहे.
स्वच्छ कोण ठेवतं? तुम्हीच ठेवता ना? अच्छा, आणखी काय?
शाळेच्या कडेला झाडे आहेत, फुले आहेत, परसबाग आहे.
परसबागेत काय काय लावले तुम्ही?
टोमॅटो, मिरची, वांगी.
आणि तुमची बचत बँक पण आहे ना?
हो.
काय करता तुम्ही रे बाळांनो?
त्यात पैसे आणून टाकतो.
अं, सगळे टाकता तुम्ही?
हो.
बचत करता तुम्ही?
हो.
काय करणार नंतर त्या पैशांचं तुम्ही?
वही पुस्तक आहे.
हां, वही पुस्तकांसाठी खर्च करणार.
हो.
आणि मोठं झाल्यानंतर काय बनणार बाळ तू?
जिल्हाधिकारी.
अरे वा, तू काय बनणार?
Good, good, good.
जिल्हाधिकारी.
Very good. Tu?
I P S officer.
Very good.
अरे वा, गुड Good.
अच्छा बाळ तू?
I P S officer. Collector.
कलेक्टर.
कलेक्टर.
दादा काय बनणार तू?
कलेक्टर.
अरे वा,
कलेक्टर.
सगळे कलेक्टर बनल्यानंतर मॅडमना विसरणार का तुम्ही? अच्छा ठीक आहे. तू सांगितलं नाही टीचर बनणार.
टीचर बनणार. अरे वा.
का वाटते तुला टीचर बनावं? पुढे ये जरा तू, पुढे ये शिवानी.
पुढे येशील.
का वाटतं तुला टीचर बनावं?
चांगले शिकवते.
म्हणजे मॅडमकडे बघितल्यानंतर असं वाटायला लागलं का आपण पण टीचर झालं पाहिजे? अरे वा, ठीक आहे. तर तुम्हाला तुमच्या भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you.